राम प्रभो रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय, भगवान बाबा की जय.
वांचविलिया सांगे सुषेण, लक्ष्मण पडिला विसज्ञ, त्यासी जीवदान त्वा द्यावे. वांचविलिया लक्ष्मण, रामासी सुख समाधान, सुख सुग्रीवांगदा जाण, सुख संपन्न वानर.
जमलेल्या सर्व भाविक भक्तांना साष्टांग असा दंडवत करून रामाने एक एक श्लोक वेदशास्त्राहून अधिक, एकल राम नाम एक, जन्ममरणाछेदक. सज्जनांनो, अरे 32 अक्षराची एक ओवी असती आणि 8 अक्षराचा एक श्लोक असतो. आणि तुम्हाला श्लोक जर नाही समजला तर फक्त 2 अक्षर जरी समजले तरी तुमचा उद्धार होऊ शकतो. सुषेण वैद्य आणि हनुमंतरायाला सांगू लागले, ए हनुमंता, आता लक्ष्मणाला जीवदान देण्यासाठी तूच एक तारक आहेस.
तू श्रीरामाचा निज भक्त, तुझ सबाह्य श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा डुलत, राम स्मरत सर्वदा.
ए बाबा, तू एक आणि रामचंद्र प्रभूचा आणि निसीम भक्त आहेस. तुझ्या रोमा रोमामध्ये रामाचं आणि स्मरण आहे. सुषेण वैद्य हनुमंतरायाला विनंती करू लागले.
तुझ सर्वभूती समसमान, अखंडता रामानुसंधान, दृश्य द्रष्टानी दर्शन, रामचिंतन देखसी.
पहा, आपलं काम जर करून घ्यायचं असेल तर कशा प्रकारची शाबासकी द्यावं लागते. आणि सुषेण वैद्य हनुमंतरायाला तसे अनेक प्रकारची आणि शाबासकी देऊ लागले.
सुग्रीवांगद जांबुवंत, नळ निळादी वानर समस्त, तुझनी आम्ही राम भक्त, श्रीराम सेवित सर्वदा.
अरे बाबा, सगळे जांबुवंत, सुषेण आणि नळ आणि अंगद हे तुझ्यामुळेच आम्ही सर्व रामाचे भक्त झालो.
तुझे आम्हा श्रीराम भेटी, तुझे आम्हा.
श्रीराम गोष्टी, तुझे राम देखील दृष्टी, धन्य सृष्टी तुझे आम्ही.
तुझ्यामुळेच आम्ही रामाचे भक्त आहोत आणि तुझ्यामुळेच आमची किंमत आहे. सुषेण वैद्य हनुमंतरायाला आणि विनंती करू लागले.
तुझे वानर वनचर झाले श्रीराम सेवेचे किंकर, तुझे भव समुद्र दुस्तर झाला समग्र कोरडा.
अरे बाबा, तुझ्यामुळेच आणि रामाचे आम्ही भक्त झालो होतो आणि तुझ्यामुळेच सर्व काम आणि आम्ही केली गेली.
जन्म मरणाच्या वर्ती बुडत होतो मारुती, ते तुवा लावणी श्रीराम भक्ती, वानर पंक्ती उदरिल्या.
अरे ज्या टायमाला आपण एका भुयारामध्ये गेलो होतो आणि त्या टायमाला आम्ही सगळं आणि मरत होतो, पण तुझ्यामुळेच हनुमंता आम्ही वाचलो गेलो.
हे नवल सांगू किती, तुवा उदरिली त्रिजगती, तुझ्यानी पापे उदरती, पाप निर्मुक्ती तुझेनी.
अरे बाबा, तुझ्यामुळे तर पापाची निर्मुक्ती होती आणि तुझ्यामुळेच सर्व काही घडलं जातं. सुषेण वैद्य हनुमंताला आणि शाबासकी देऊ लागले.
वानर मादी समवेत पिडता उपवासी समस्त, तुवा नेवनी वरांत केले तृप्त फळे जळे.
अरे आपण ज्या विवरामध्ये गेलो होतो तिथं आपल्याला खायला काही सुद्धा नव्हतं, परंतु तिथं सुद्धा तू आम्हाला तृप्त केला.
विवरे सहित हेमा तुवा उदरली विरोतमा, समुद्र तीरी पल्लवगमा, मरण धर्मा चुकविली.
अरे बाबा, त्या विवरामध्ये गेलो तर तो त्या हेमाचा आणि तिथं उद्धार करून टाकला आणि त्या युवरातून आम्हाला समुद्राच्या तीरावर ए हनुमंता तू आणलास बरा.
पांखे विन मासाचा गोळा, संपाती उतरिला की होळा, शुद्धी लावणी त्या काळा, समुद्र जळा आक्रमिले.
ए बाबा, त्या संपत्तीला आणि पंख नव्हते आणि तो त्याचा उद्धार केला आणि तो सीतामाईचा शोध घेण्याचा आणि तिथून तपास सुरू झाला.
छायाग्र राक्षसी तिने सगळाची गिळिलासी, काळीज उपटोनी वेगेसी, दुष्ट राक्षसी मारिली.
अरे छायागरी राक्षस, कारण सावली पडली आणि ती सावली तिनं गिळली की ते माणूस आणि चर्चा होत होता, परंतु हे हनुमंता तिथं काळीज पडलं आणि तो तेथून निघून सीतामाईच्या शोधासाठी उड्डाण पुढे घेतलं.
सुरसा दानवाची माता न मारोनी गेलासी परता, पाय देवोनी पर्वत माथा तोही तत्वता उदरिला.
अरे सुरसाही दानवाची आणि सावतार तुझी माता होती, म्हणून तिला न मारता आणि मनगिरी पर्वतावर तुझा अंगुष्ठा ठेवून त्याला उदार करून तो हे हनुमंता सीतामाईचा शोध करण्यासाठी उड्डाण पुढे गेला.
अति दुस्तर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपिंद्रा, जावनिया पर तीरा केले चरित्रा ते ऐके.
अरे इथून पुढे तो उड्डाण केलं आणि त्या उड्डाण तुझं पडलंकेत गेलं आणि तिथं तो काय केलं हनुमंता सांगतो आई.
झाडा घेऊन मध्यरात्री लंका शोधिली मारुती, करुणी रावण सभा पालथी सीता निश्चिती शोधिली.
ए बाबा, तू आणि रात्रीचा सीतामाईचा शोध घेतला, अरे एवढं तर केलं तर, परंतु त्या रावणाची सभाची विटंबना हे हनुमंता तो केलीच बाबा.
14 सहस्र वनचर तुवा मारिले एक सर, झाडे झोडोनी समग्र वन चौफेर विंद विसले.
ए बाबा, अरे त्या अशोकवनामध्ये 14,000 राक्षस शेवटाच्या बाराबंदा समुद्रामध्ये फेकून दिले आणि अशोकवनाचा विध्वंस केला.
जंबुमाळी प्रधान पुत्र तुवा मारिला खया कुमार, इंद्रजितासी करुणी क्षात्र रणी सत्वर गांजिला.
ए बाबा, अरे प्रस्थपर्णचा मुलगा आणि जंबुमाली राजा रावणाचा मुलगा अक्षय कुमार यांना तर मारला, पण इंद्रजिताला आणि फेदरा लावून बिळामध्ये लपून बसवला.
देखोनी समुख वान, देखोनी समुख रावण तुवा करोनी पुच्छासन, तिकट वाघ बाणी करुण हृदय दशानन विंदिला.
ए बाबा, अरे एवढं तर केलं केलं तर, परंतु शब्दाचा आसन रावणापेक्षा आणि सव्वा हात उंच घातलास आणि राजा रावणाची विटंबना करून टाकली.
आगी लावणी पुच्छासी जाळिले दाही भुकासी भस्म करोणी लंकेसी सीता सुतीसी आणिले.
शाबास शाबास शाबास. ए बाबा हनुमंता, अरे त्या राजा रावणाच्या दाढी मिश्या जाळल्या, अरे त्याच्या तर जाळल्या जाळल्या सारी लंका आणि होरपळून टाकली.
एकले एक आपण अर्धरात्री तुवा जाण आणूनी महापाषाण सेतू बंधन संपविले.
अरे आम्ही झोपेत असताना बाबा गेला असतं आणि निमत्याला थोडं ठेवलं असतं एकट्याने, आणि तो समुद्र राहिलेला तो पार केलाच बाबा पूल.
अति संकटी रिंगम करून खांदी वाहून लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकलेन मारविला.
अरे इंद्रजित अनेक प्रकारे ढगाच्या आड जात होता, परंतु हनुमंता तो लक्ष्मणाला खांद्यावर घेतला गेला आणि त्या इंद्रजिताला जर्जर करून तो सोडत हनुमंता सुषेण वैद्य सांगू लागला.
मनीन धरविता धरिता तिथी कर्मे केली हनुमंता भक्त तम कपिनाथा श्रीराम सुखार्ता बंधू ठवी.
ए बाबा कुठवर बोलू कुठवर सांगू, ए हनुमंता ऐक, आपल्या रामचंद्र प्रभूच्या बंधूला जीवदान दे.
शीघ्र जावनी आपण उदयान येता भास्वान वेगी दिव्य शोधिते आणून बंधू लक्ष्मण वांचवी.
शाबास. ए बाबा तू लवकर जा, दिवस उगायच्या आत सूर्य उगायच्या आत औषध घेऊन परत ये, हनुमंताला सुषेण वैद्य सांगू लागला.
पूर्वी वीरे जांबुवंते तुझ लागी सांगितले होते त्याची जावनी द्रोणाद्रिते दिव्य शोधिते आणावे.
अरे पूर्वी तुला जांबुवंतांनी सांगितलं होतं त्या ठिकाणी आता जायचं आहे, असं सुद्धा सुषेण वैद्य हनुमंतरायाला सांगू लागले.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य शोधी ती थोर थोरी एक त्याच्या नामाच्या कुसरी सविस्तरी सांगेन.
त्या पर्वताच्या दक्षिण भागाला ज्या औषधी आहेत हे हनुमंता, आणि त्याची तुला सविस्तर माहिती सांगतो.
शल्य विशल्य होती पूर्ण विशल्य करणी ती संविधान अतियुक्तीने आपण वेगे शोधोनी आणावी.
अरे बाबा, शल्य विशल्य आणि अशा प्रकारची तिची नावं आहेत आणि सुषेण वैद्य सांगू लागले.
अभिमान महाराज थोरात, सूचक सुभाष महाराज थोरात.